बाबासाहेब, महात्मा फुले, गौतम बुद्ध यांच्यावर आधारित, यांच्या जीवनावर आधारित आपण प्रश्न विचारण्यात येणार आहे. हो, बघूया कोणाचा किती अभ्यास आहे. त्यांच्या जीवनावर आधारित आपण प्रश्न विचारणार आहोत. जो आपल्याला तीन प्रश्नांची उत्तरं अगदी बरोबर देईल त्यांना आम्ही एक पुस्तक असं बक्षीस म्हणून देण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न आपल्या समोर विचारते. पहिला प्रश्न असा, भारतातील पहिली शिक्षिका कोण? भारतातील पहिली शिक्षिका कोण? महिलांपैकी कोणी? महिलांपैकी कोणी? या ताई या पुढे. सावित्रीबाई फुले. उत्तर अगदी बरोबर आहे. पुढे या तुम्ही. तुमच्यासाठी दुसरा प्रश्न असा विचारते, मिलिंद विद्यालय कोठे आहे? औरंगाबाद. उत्तर अगदी बरोबर दिलं आहे. दोन प्रश्नांची उत्तरं ताईंनी बरोबर दिली आहे. ताईंनी जर आता तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं तर त्यांना आप्पासाहेब भालेराव प्रतिष्ठानतर्फे एक बक्षीस मिळेल. बघूया ताई तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर देत आहेत की नाही. सम्राट अशोकाच्या मुलाचे नाव काय होते? विचार करा. तिसरा प्रश्न आहे. बक्षिसाच्या जवळ जवळ आहेत तुम्ही.
महेंद्रा महेंद्रा जायलो.
उत्तर बरोबर आहे का त्यांचं? अगदी बरोबर आहे, महेंद्र. सम्राट अशोकाच्या मुलाचे नाव महेंद्र असे होते. ताईंनी तिन्ही प्रश्नांची उत्तर अगदी बरोबर दिली आहेत. ताईंना आप्पासाहेब भालेराव प्रतिष्ठानतर्फे एक पुस्तक बक्षीस म्हणून देण्यात येत आहे. टाळ्या होऊन जाऊ द्या. सौ कापडणे यांच्या हस्ते बक्षीस देण्यात येत आहे. पुढचा प्रश्न असा, गौतम बुद्धांचा चुलत भाऊ कोण होता? सिद्धार्थ गौतम बुद्ध यांचा चुलत भाऊ कोण होता? सर पुढे या.
देवदत्त.
उत्तर अगदी बरोबर दिलं आहे सर तुम्ही. पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलं आहे. अजून दोन प्रश्नांची उत्तरं बरोबर दिली तर तुम्हाला आप्पासाहेब भालेराव प्रतिष्ठानतर्फे एक पुस्तक बक्षीस म्हणून देण्यात येईल. सर तुमच्यासाठी पुढचा प्रश्न असा, हंटर कमिशन पुढे कोणी निवेदन सादर केले होते?
महात्मा फुले नाही रे, महात्मा फुले सांग.
महात्मा ज्योतिबा
उत्तर अगदी बरोबर दिलं आहे. सरांसाठी टाळ्या होऊन जाऊ द्या. दोन प्रश्नांची उत्तरं सरांनी अगदी बरोबर दिली आहे. सर, तुम्ही जर तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर दिलं तर नेहमीप्रमाणे तुम्हाला आप्पासाहेब भालेराव प्रतिष्ठानतर्फे एक बक्षीस देण्यात येईल. तुमच्यासाठी तिसरा प्रश्न, महत्वाचा प्रश्न असा, गाडगे महाराजांचे संपूर्ण नाव काय होते? गाडगे बाबा यांचे संपूर्ण नाव काय होते?
बरोबर आहे, त्या पुरतं सांग. अरे बरोबर आहे त्या पुरतं उत्तर.
ज्याला येत असेल त्याने बोट वरती करा. ज्यांना जर नाही आला तर आम्ही तुमच्यापर्यंत. सर विचार करा. तिसरा प्रश्न आहे, बक्षिसांच्या एकदम जवळ आहात तुम्ही. सर तुम्हाला येत नाहीये? ठीक आहे सर, वेळ घेत आहे दोन मिनिट. तिसरा प्रश्न असा, गाडगे बाबांचे संपूर्ण नाव काय होते?
हो, मागे
डेबुजी
पूर्ण नाव काय?
जानोरकर होते.
नाही हो सर, उत्तर चुकतंय. उत्तर तुम्ही आता डायरेक्टली चुकीचं उत्तर दिलं, त्याच्यामुळे आम्ही हा प्रश्न पुढे पास करतो. सर तुमच्यापैकी कोणाला येत होतं? पुढे या.
डेबोजी झिंगरोजी जानोरकर.
उत्तर अगदी बरोबर दिलं आहे सर, तुम्ही संपूर्ण नाव सांगितलं आहे. सर तुमच्याकडे अजून दुसरा प्रश्न अजून आणि ते तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर दिलं तर तुम्हाला एक बक्षीस देण्यात येईल. तुमच्यासाठी दुसरा प्रश्न असा, महात्मा फुले यांच्या वडिलांचे नाव काय होते? महात्मा फुले यांच्या वडिलांचे नाव काय होते?
गोविंदराव, गोविंदराव, अरे गोविंदराव.
विचार करा. दुसरा प्रश्न आहे, महात्मा फुले यांच्या वडिलांचे नाव काय होते? सर या पुढे या.
गोविंदराव फुले.
उत्तर अगदी बरोबर दिलं आहे सर तुम्ही. महात्मा फुले यांच्या वडिलांचे नाव गोविंदराव फुले होते. तुम्ही आता दोन दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर तयारीत राहा. तृतीय रत्न नाटक कोणी लिहिले?
महात्मा फुले.
महात्मा फुले.
दोन प्रश्नांची उत्तर अगदी बरोबर दिले आहे सरां सरांनी. सरांसाठी एकदम टाळ्या होऊन जाऊ द्या. सर तुम्ही पुढे या, समोर समोरून या सर तुम्ही. तुमच्यासाठी तिसरा प्रश्न असा, डॉक्टर बाबासाहेबांची गांधीजींसोबत पहिली भेट कोठे झाली होती? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची गांधीजींसोबत पहिली भेट कोठे झाली होती?
पुणे.
गोलमेज परिषद नाही झाली बत्ती त्याच्या अगोदर झाली. पुणे करायला गेलते. अरे एका गोलमेज परिषदेला गेलते का भेट झाली?
उत्तर अगदी बरोबर दिलं आहे सर यांनी, मणिभवन. सर तुमच्यासाठी दुसरा प्रश्न असा, पाटील शाळा व तलाठी वर्ग कोणी सुरू केले होते?
शाहू महाराज.
शाहू महाराज.
अं, कर्मवीर भाऊराव पाटील.
नाही, उत्तर चुकतंय सर तुमचं, विचार करा. दुसरा प्रश्न आहे, पाटील शाळा व तलाठी वर्ग कोणी सुरू केले होते?
अरे नाही ना भाऊ, काय माणूस आहे.
नाना पाटील.
नाही सर, उत्तर चुकतंय सर तुमचं. या ताई, या पुढे या.
छत्रपती शाहू महाराज.
उत्तर अगदी बरोबर दिलं आहे मॅम तुम्ही. तुमच्यासाठी दुसरा प्रश्न असा, गौतम बुद्धांच्या आईचे नाव काय होते?
यशोधरा.
गौतम बुद्धांच्या आईचे नाव महामाया.
हा, यशोधरा. हा हा, महामाया बरोबर.
उत्तर अगदी बरोबर दिलं आहे. दोन प्रश्नांची उत्तर अगदी बरोबर दिली आहे ताईंनी. तुमच्यासाठी तिसरा प्रश्न महत्वाचा, महात्मा फुले यांच्या दत्तक पुत्राचे नाव काय होते? ज्याला येत असेल त्याने बोट वरती करा.
यशवंत, यशवंत,
थोडं मागे सरका दादा, विनंती आहे आम्हाला, थोडस सहकार्य करा, थोडं मागे सरकून घ्या.
यशवंत सांगा, सांगा ना, मी सांगतो तुम्हाला. यशवंत, हात वरती करा.
महात्मा फुले यांच्या दत्तक पुत्राचे नाव काय होते? तिसरा प्रश्न आहे. बक्षिसाच्या एकदम जवळ आहात मॅम तुम्ही. तुम्ही जर तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर दिलं तर तुम्हाला आप्पासाहेब भालेराव प्रतिष्ठानतर्फे एक पुस्तक बक्षीस म्हणून देण्यात येईल. नाही येते तुमच्यापैकी? दादा या पुढे या, थोडं मागे सरका बाबा तुम्ही.
यशवंत नाव.
उत्तर अगदी बरोबर दिलं आहे यशवंत. तर तुम्ही पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलं आहे. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न विचारते.
संभाजी बरेच जण दिसून राहिले.
डॉक्टर बाबासाहेबांनी एकोणावीसशे बेचाळीस साली कोणत्या मंत्री पदाची सूत्रे स्वीकारली होती?
नाही, मजूर मंत्री, मजूर.
एकोणावीसशे बेचाळीस साली डॉक्टर बाबासाहेबांनी कोणत्या मंत्रिपदाची सूत्रे स्वीकारली होती?
अरे मजूर मंत्री, मजूर मजूर कायदा मंत्री,
ज्याला येत असेल त्याने फक्त बोट वरती करा, आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू.
मजूर मंत्री होते ना बाबासाहेब.
तर थोडासा विचार करा,
पहिले मजूर मंत्री झाले होते, नंतर कायदा मंत्री झाले होते भारत सरकार. मजूर मंत्री ब्रिटिश सरकारच्या काळात होते मजूर मंत्री.
थोडा विचार करा. या दादा पुढे या तुम्ही.
काय डायरेक्ट चार महिने झाले पुस्तकाला हात.
कायदा मंत्री.
नाही, उत्तर चुकतंय, उत्तर चुकतंय तुमचं.
अरे मजूर मंत्री जाय लवकर.
या सर, या पुढे.
कामगार मंत्री.
हेच आहे ना, मजूर कामगार एकच आहे.
प्रश्न चेंज करतोय आम्ही, कारण त्याचा अर्थ वेगवेगळे निघतोय. पुढचा प्रश्न असा, देवळाचा धर्म आणि धर्माची देवळे, देवळाचा धर्म आणि धर्माची देवळे या पुस्तकाचे जनक कोण?
अं, प्रबोधनकार ठाकरे, प्रबोधनकार ठाकरे सांग लवकर.
या पुस्तकाचे लेखक कोण? सर या पुढे या.
प्रबोधनकार ठाकरे.
उत्तर अगदी बरोबर दिलं आहे सर तुम्ही. तुमच्यासाठी अजून दुसरा प्रश्न विचारते. तुम्ही जर तीन प्रश्नांची उत्तर अगदी बरोबर दिली तर तुम्हाला आप्पासाहेब भालेराव प्रतिष्ठानतर्फे एक बक्षीस देण्यात येईल. तुमच्यासाठी दुसरा प्रश्न असा की उपरा या पुस्तकाचे लेखक कोण?
मी सगळे पुस्तक घेऊन देणार भाऊ, मी सगळे पुस्तक घेऊन देणार. अरे एम पी सीचे विद्यार्थी आहे.
उपरा या पुस्तकाचे लेखक कोण?
कोण कोणतं?
लक्ष्मण माने.
उत्तर अगदी बरोबर दिलं आहे सर आणि दोन प्रश्नांची उत्तर अगदी बरोबर दिली आहेत सर. तुमच्यासाठी तिसरा प्रश्न असा, राष्ट्रपिता ज्योतिराव फुले. प्रश्न नीट ऐका. राष्ट्रपिता ज्योतिराव फुले हे भारताचे मार्टिन ल्युथर आहे असे कोणी म्हटले आहे?
शाहू महाराज, शाहू महाराज.
शाहू महाराज.
सयाजीराव गायकवाड.
तिसरा प्रश्न आहे, बक्षिसाच्या खूप जवळ आहात, तुम्हाला अजून एक चान्स देते, थोडासा विचार करा.
अरे सांगणार
राष्ट्रपिता ज्योतिराव फुले हे भारताचे मार्टिन ल्युथर आहे असे कोणी म्हटले आहे?
महात्मा गांधी.
तर तुम्हाला चान्स दिला होता, पण तिसऱ्या प्रश्नाचं उत्तरही तुम्ही चुकीचं दिलं आहे. तुमच्यासाठी सर या पुढे या.
शाहू महाराज.
उत्तर अगदी बरोबर दिलं आहे, शाहू महाराज. सर तुमच्यासाठी दुसरा प्रश्न असा,
एक मिनिट.
अण्णाभाऊ साठे यांचा जन्मदिवस सांगा.
साल नाही सांगितलं तरी चालेल. अण्णाभाऊ साठेंचा जन्मदिवस सांगा. तारीख आणि महिना चालेल. सर येत आहे पुढे पास करू शकतो सर, या पुढे.
एक ऑगस्ट.
उत्तर अगदी बरोबर दिलं आहे सर तुम्ही. पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलं आहे. अजून दोन प्रश्नांची उत्तरं दिली तर तुम्हाला एक बक्षीस अ, आप्पासाहेब भालेराव प्रतिष्ठानतर्फे देण्यात येईल. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न असा, कर्मवीर भाऊराव पाटील यांचा जन्म कोणत्या गावी झाला?
ते माहित आहे मला. अरे यार, नाही.
कर्मवीर भाऊराव पाटील यांचा जन्म कोणत्या गावी झाला?
करण्या हा काहीतरी कराड कराड आहे का?
कोणत्या जिल्ह्यात सांगा.
जिल्हा तर सातारा झाला.
जिल्हा सांगितला तरी चालेल.
सातारा.
न- नाही, उत्तर चुकतंय. ज्याला येत असेल त्याने फक्त बोट वरती करा. उत्तर चुकतंय. या सर पुढे या.
कंबोजगाव, हातकणंगले तालुका, कोल्हापूर जिल्हा.
उत्तर अगदी बरोबर दिलं आहे, त्याने पूर्ण उत्तर दिलेलं आहे सर.
पोलीस भरतीवाले आहे
सरांनी सरांसाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या.
तुम्ही
तुमच्यासाठी पुढचा प्रश्न, पुणे करार हा कोणत्या दोन जणांमध्ये झाला होता?
महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, एकोणीसशे बत्तीस.
का? चांगलं
उत्तर अगदी बरोबर दिलं आहे सरांनी. सरांनी दोन प्रश्नांची उत्तर अगदी बरोबर दिली आहेत.
काय माणूस
तुमच्यासाठी अं, तिसरा प्रश्न सर असा,
काय संक्रमण दोन चांगले एक
सम्राट अशोकाच्या वडिलांचे नाव काय? सम्राट अशोकाच्या वडिलांचे नाव काय?
चंद्रगुप्त मौर्य आहे काय? चंद्रगुप्त मौर्य, चंद्रगुप्त मौर्य,
विचार करू द्या. तिसरा प्रश्न आहे, बक्षिसाच्या खूप जवळ आहेत.
चंद्रगुप्त मौर्य आहे ना? बिंबिसारा दुसरा राजा होता.
बिंबिसार.
पुढे जाईल ते पण
उत्तर बरोबर आहे का?
नाही
उत्तराच्या खूप जवळ आहे, थोडा विचार करा.
जाणार पुढे जाय ना.
सम्राट अशोकाच्या वडिलांचे नाव काय?
हा माणूस हा दरवर्षी राहतो.
येत आहे?
हा माणूस हा माणूस दरवर्षी राहतो. त्या पहिले चार पाच पुस्तकं राहतो.
या सर तुम्ही पुढे या.
बिंदुसर.
उत्तर अगदी बरोबर दिलं आहे सरांनी. बिंदुसार आणि बिंदुसार याच्यात फरक होता सर. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न असा,
बिंबी
गौतम बुद्धांनी धर्माचा प्रसार किती वर्ष केला?
वर्षी ज्ञान प्राप्ती झाली.
सिद्धार्थ गौतम बुद्धांनी धम्माचा धर्माचा प्रसार किती वर्ष केला?
ते बोंगायना मध्ये
एकोणतीस.
ज्ञानप्राप्ती झाली.
नाही, उत्तर चुकतंय सर, या तुम्ही पुढे.
हे पहा, हा माणूस हा माणूस दरवर्षी राहतो बरं.
पंचेचाळीस.
उत्तर अगदी बरोबर दिलं आहे सरांनी. तर तुमच्यासाठी पुढचा प्रश्न असा, बुद्ध गयामधून कोणती नदी वाहते?
बरं काय होतंय रे भाऊ?
गया नदी आहे ना?
नाही.
गया जिल्हा आहे बिहार.
निरंजना.
उत्तर अगदी बरोबर दिलं आहे सरांनी. दोन प्रश्नांची उत्तर अगदी बरोबर दिले आहेत. सर तुमच्यासाठी तिसरा प्रश्न, शाहू महाराजांचे संपूर्ण नाव काय?
यशवंत आबाजी धाकटे.
गाडगे गाडगे
यशवंत आबाजी धाकटे.
नाही सर, विचार करा, तिसरा प्रश्न आहे, घाई नका करू, थोडं मागे सरका दादा, थोडस मागे सरका.
यशवंत जयसिंगराव घाटगे ते. गाडगे ते.